नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे. जे. मगदूम फार्मसी कॉलेज, जयसिंगपूरची औद्योगिक भेट. फार्मसी शिक्षण क्षेत्रात मोलाचा ठसा उमटवणारे जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम फार्मसी कॉलेज या महाविद्यालयातील तृतीय वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची 3 दिवसीय औद्योगिक भेट गोवा येथे नुकतीच पार पडली. ही भेट गोवा येथील बहुराष्ट्रीय कलरकॉन आणि ब्ल्यू क्रॉस या सुप्रसिद्ध औषध कंपन्यांमध्ये झाली. या भेटीदरम्यान औषध निर्मितीमधील संशोधन, गुणवत्ता पडताळणी प्रक्रिया आणि उत्पादन अशा विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी माहिती घेतली. कलरकॉनचे R&D विभागाचे प्रमुख शंतनू दामले, ब्ल्यू क्रॉसचे युनिट हेड निलेश आमोणकर आणि HR Dinesh Singh यांनी विद्यार्थ्यांना याबाबत मार्गदर्शन केलं. इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक विभागात योग्य पद्धतीनं काळजी कशी घ्यावी याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. पदवी अभ्यासक्रमामध्ये औद्योगिक भेटी हा शैक्षणिक अभ्यासक्रमाचा एक आवश्यक भाग आहे. अशा शैक्षणिक भेटी विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी कार्यक्षेत्राशी संबंधित असल्यानं खूप महत्त्वाची ठरते. अशा औद्योगिक भेटीचं आयोजन करणं वर्गातील शिक्षणाच्या पलीकडे जाऊन औषध निर्मिती उद्योगाचं कामकाज, बाजारातील सध्याचे ट्रेंड, उद्योगाची भविष्यातील परिस्थिती आणि उद्योगात लागू होत असलेल्या नवीन तंत्रज्ञानाबद्दल ज्ञान देऊन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचं ठरलं, असं प्रतिपादन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार एस पाटील यांनी केलं. या भेटीसाठी डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजयराज मगदूम आणि व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांचं प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभलं. या औद्योगिक भेटीचं नियोजन महाविद्यालयाच्या ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे विभाग प्रमुख प्राध्यापक विनोद पाटील यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.